नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हे जे नंबर आहे हे महिलांकडे असायलाच पाहिजे व त्यांच्या फोनमध्ये सेव्ह असायलाच पाहिजे. पहिला जो नंबर आहे तो म्हणजेच की 181, तो नॅशनल कमिशन फॉर वुमेन. आणि दुसरा जो नंबर आहे तो म्हणजेच की 1091, वुमेन हेल्पलाईन ऑल इंडिया. तिसरा जो नंबर आहे तो 181च आहे, डोमेस्टिक अबाउट व्हायोलन्स ऑल इंडिया. आणि चौथा जो नंबर आहे तो म्हणजेच की 100, तो म्हणजेच की पोलिसांचा नंबर आहे, पोलीस हेल्पलाईन ऑल इंडिया. आणि पाचव्या क्रमांकाचा जो नंबर आहे तो म्हणजेच की 1098, चाइल्ड हेल्पलाईन, म्हणजेच की फॉर चाइल्ड हेल्पलाईन डिस्ट्रेस. आणि सहाव्या क्रमांकाचा नंबर आहे तो 1930. हा जो नंबर आहे 1930, हा म्हणजे सायबर क्राईम हेल्पलाईन. सातव्या क्रमांकाचा नंबर आहे की 23379181, वुमेन इन डिस्ट्रेस दिल्ली. आठव्या क्रमांकाचा नंबर आहे की 7533066009, हा म्हणजेच की AC attack victim supports. हे जे नंबर आहे तुमच्याकडे सेव्ह असायलाच पाहिजे. धन्यवाद.